आजरा शहरानजीक अपघातात टपरी चालकाचा मृत्यू, भरधाव वाहनाने दिली जोरदार धडक. सुलगाव फाट्यावर गुरुवारी सायंकाळी घडली घटना.
आजरा तालुक्यातील सुलगाव फाट्याजवळ गुरुवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास झालेल्या अपघातात सुलगाव येथील हॉटेल टपरी चालक कृष्णा महादेव कुंभार यांचा जागीच मृत्यू झाला. रस्ता ओलांडत असताना गडहिंग्लजच्या दिशेने भरधाव जाणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. कुंभार यांचे सुलगाव फाट्यावर टपरी वजा हॉटेल असून नेहमीप्रमाणे हॉटेल बंद करून ते रस्त्यापलीकडे कचरा टाकण्यासाठी गेले होते. परत येताना अचानक भरधाव वाहन त्यांच्या अंगावर धडकले. या भीषण धडकेत ते उडून बाजूला पडले आणि गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. कृष्णा कुंभार यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले आणि एक मुलगी असा परिवार आहे. या अपघातामुळे सुलगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. वाहन चालकाचा शोध घेण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.